सानंदा साहेब तुम संघर्ष करो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा,
ठिकाणी नाव लिहिलं तुम्ही ना, मग असं नका म्हणतात, नको घुसत जाऊ ना. मग आता तिथं कागद संपला आणि इथं दोन रेषा लिहायच्या राहिल्या.
ठिकाणी करायचे एक एक एकाची तीन ठिकाणी झाली की मग दुसरा या. तुम्ही एक एकच माणूस मधामध्ये
बाई एकाच ठिकाणी झाली.
माझा.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, राहुलजी गांधी तुम.
अ, साहेब, ईव्हीएम विरोधामध्ये आज आंदोलन उभारलं जात आहे, काय नेमकी कारण आहेत?
महाविकास आघाडी व भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं ईव्हीएम विरोधात जन आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे आमचे अध्यक्ष आहेत खरगे साहेब, आमचे आदरणीय विरोधी पक्षनेता आहेत राहुलजी गांधी, यांच्या आदेशान्वये व आमचे प्रदेश अध्यक्ष यांच्या आदेशान्वये आज खामगाव मतदारसंघातील महाविकास आघाडी व काँग्रेस जनाच्या वतीनं ईव्हीएमसाठी आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. एवढा तीव्र संताप आहे की मोठ्या प्रमाणामध्ये जन मत आमच्यासोबत असताना देखील ईव्हीएमच्या माध्यमातून मोठ्या प्र-, फरकानं या ठिकाणी भाजप मतं चोरून ईव्हीएमच्या माध्यमातून मताची चोरी करून ते निवडून आलेली आहे. प्रचंड महंगाई होती, बेरोजगारी होती, शेतकरी आत्महत्या करत होते, मोठ्या प्रमाणामध्ये खोकेचं सरकार, अवैध धंदे खुलेआम सुरू होते. असं असताना देखील या ठिकाणी जे महाविकास आघाडीचं महा महायुतीचं या ठिकाणी जे सरकार आलं त्याच्याविरुद्ध तीव्र असंतोष या जनतेमध्ये आहे. म्हणून आज रक्ताच्या स्वाक्षरी, स्वतःच्या रक्ताच्या स्वाक्षरीनं जवळपास एक हजार लोकांनी आज स्वाक्षऱ्या झाल्या आहे. खामगाव मतदारसंघातून जवळपास पंचवीस हजार रक्ताच्या स्वाक्षरीनं हे निवेदन महामहिम, अ, राष्ट्रपती महामहिम राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाचे, अ, स-, स-, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांना दिलं जाणार आहे. त्यानंतर, अ, पंतप्रधान यांना दिलं जाणार आहे, निवडणूक आयोग याला दिलं जाणार आहे व त्या माध्यमातून जनजागृती करून कसं खोटं यांनी केलं हे जनतेच्या समोर दाखवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे. प्रचंड चीड जनतेची याबद्दल आहे, पण त्याचा निषेध करण्याकरिता आज धरणे आंदोलनाच्या माध्यमातून शासनाचं लक्ष, लक्ष वेधण्याकरिता खरगे साहेबांच्या माध्यमातून हे आमचं रक्ताचं, स्वतःच्या रक्तानं सही केलेलं निवेदन आम्ही माननीय खरगे साहेबांना यांच्याकडे पाठवणार आहोत.
मार्कड मारकडवाडीमध्ये ज्या पद्धतीने सध्या आंदोलन सुरू आहे, तसा काही प्रयोग बुलढाण्यामध्ये खामगाव मतदारसंघात होईल का?
काय मागणी आहे निवेदन?
नाही ना, तो प्रयोग करण्याची गरज नाही आहे. या ठिकाणी निश्चित रूपानं लोकांनी आता ठरवलेलं आहे. लोक आता म्हणतात हे कसं झालं, आश्चर्य कसं झालं, मोठमोठ्या सभा झाल्या, जनता झाल्या. आमचं म्हणणं हेच आहे, ई व्ही एम हटाव, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. या ठिकाणी नगर परिषदची निवडणूक, आपला कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक बॅलेटवर झाली. त्या बॅलेटवर झाल्याबरोबर त्यांचा सुपडा साफ झाला भाजपचा. ही निवडणूक आता विधान परिषदची लिंगाडे साहेबांची निवडणूक बॅलेट पेपरवर झाली. त्यांच्या विरुद्ध फार मोठे म्हणजे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्रीचे डावा हात म्हणून रणजित पाटील माजी मंत्री ते उभे होते, त्यांचा सुपडा साफ झाला. बॅलेट पेपरवर मोठ्या प्रमाणामध्ये जेही बॅलेट पेपरवर या निवडणुकीत मतदान झालं त्या बॅलेट पेपरवर महाविकास आघाडीचे उमेदवारच पुढे आहेत. परंतु ई व्ही एमच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा विश्वासघात, डॉक्टर बाबासाहेब यांच्या संविधानाला नाक लावण्याचं पाप हे महाविकास आघाडीचं महायुतीचं सरकार या ठिकाणी करताय, त्याचा निषेध करण्याकरिता आम्ही या ठिकाणी एकत्रित आहोत.